jalsandharan महत्त्व आणि उपाय. जलसंधारण म्हणजे पाण्याचा योग्य वापर, संरक्षण आणि त्याच्या साठवणुकीसाठी घेतलेली उपाययोजना. जल हे जीवनाचा मुख्य घटक आहे. आपल्या शरीरासाठी, शेतीसाठी, उद्योगांसाठी आणि विविध कार्यांसाठी पाण्याची आवश्यकता आहे. परंतु वाढती लोकसंख्या, जलवायू बदल आणि पाण्याचा अपव्यय त्यामुळे जलस्रोतांचे शोषण होऊ लागले आहे. त्यामुळे जलसंधारण हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बनला आहे. आपल्या दैनंदिन जीवनात पाण्याचा वापर अत्याधिक होतो आणि बहुतेक वेळा आपण त्याचा अपव्यय करतो. पाणी वाया जाऊ नये म्हणून घराघरात पाणी बचतीचे उपाय लागू करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, लहान लहान पाण्याच्या स्रोतांपासून मोठ्या जलाशयांपर्यंत जलसंधारणाचे कार्य सुरू होणे आवश्यक आहे. पाऊस पडल्यावर घराच्या छता छतावरून येणारे पाणी गोळा करून ते साठवण्यासाठी टाक्या बनवता येतात. याशिवाय नदी, तळी आणि जलाशयांचे संरक्षण करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक शाळा, कॉलेज आणि सार्वजनिक ठिकाणी पाणी बचतीचे शिक्षण देणे आणि जल जनजागृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जलसंधारणाची शपथ घेतल्यास भविष्यात पाण्याचा पुरवठा अधिक कार्यक्षम आणि लवचिक होईल. जलसंधारणामुळे पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि पाणी वापरासंबंधी असलेले ताण कमी होतील. म्हणून प्रत्येक नागरिकाने यामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हेही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.